आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
विद्यार्थ्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी 2014 पासून विविध विषयावर आधारित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी अंदाजे 25,000हून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात, असे आयोजक संतोष डावखर यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी Dawkhar infra, Regency group, Samarth petroleum, NEO solution, Dawkhar फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा 29 व 30 जानेवारी 2024 रोजी रिजन्सी अनंतम डोंबिवली पूर्व इथे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य असून शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वास्थ्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित केले आहे. तसेच पोस्टर स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आले. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, विशेष प्रमाणपत्र देण्यात येणार असून यावर्षी 45 शाळा सहभागी झाल्या आहेत. प्रदर्शनाचे सूत्रसंचालन कलाकार प्रणव भांबुरे करत आहेत. 5 ते 7 आणि 8 ते 10 अशा दोन गटांमध्ये स्पर्धा होणार असून 1.5 लाखाची रोख बक्षिसे विजेत्यांना दिली जाणार आहेत. विज्ञान प्रदर्शनासाठी सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचे प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण, शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम असे विषय देण्यात आले असून पोस्टर स्पर्धेसाठी भारताचे पर्यटन, फिटनेस व जंक फूड आणि भारताचे यशस्वी उपग्रह असे विविध विषय देण्यात आले आहेत.
माझे नाव राजीव प्रकाश बलरावत. मी चाणक्य विद्यालयामध्ये शिकत आहे. या बारीला आमचा ऑर्गनायझर होते ते संतोष डावखर सर. त्यांनी हा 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 प्रोजेक्ट ऑर्गनाईज केला आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही पुढच्या पुढच्या वर्षासाठी खूप उत्तेजक आहोत. हा आमचा प्रोजेक्ट आहे. आम्ही हा प्रोजेक्ट वीज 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 वाचवण्यासाठी बनवला आहे. कारण आता आपण बघतच आहोत की डॅमपासून आपण वीज तयार करतो, त्यामुळे खूप पाणी वाया जाते. पण आपण जर सोलार पॅनलचा वापर केला तर ते सोलार पॅनल इलेक्ट्रिसिटीसाठी काही पैसे पैसे वगैरे घेत नाही, म्हणजे कसला खर्च होत नाही. त्यामुळे आपण सोलार पॅनलने जो असतो ना तो सनच्या अल्ट्राव्हायोलेट रेज ऑब्झर्व करून घेतो आणि त्याच्यानंतर तो बॅटरी जनरेट करतो. ती बॅटरी जनरेट झाल्यानंतर ती बॅटरी आपण कुठल्याही कामासाठी यूज करू शकतो. जसं आम्ही दाखवलं इकडे शेतातलं पाणी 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 दाखवलं आहे व इकडे घरामध्ये दाखवलं आहे. म्हणजे आपण या सोलार पॅनलचा उपयोग अधिक कामासाठी करू शकतो. हा आमचा प्रोजेक्ट होता.
गुड आफ्टरनून सर, मेरा नाम रिया सिंह है और मैं अचीवर्स पब्लिक स्कूल से हूँ और हमारा प्रोजेक्ट है एक्वापोनिक्स और रिस्पेक्टेड संतोष ढावकर सर की ने जो साइंस एग्जीबिशन आयोजित किया है, उसकी वजह से हमें ये मौका मिला है अपना प्रोजेक्ट दिखाने का। और हमारा प्रोजेक्ट का नाम है एक्वापोनिक्स, जिसमें ये होता है कि ये एक फार्मिंग मेथड है। फिश जो होती है ना, वो वेस्ट प्रोड्यूस करती है अमोनिया नाइट्रेट के फॉर्म में। जो ये बायोफिल्टर होता है ना, अमोनिया को एब्जॉर्ब कर लेता है और नाइट्रेट्स जो होता है वो प्लांट बेड में ट्रांसफ़र कर देता है। क्या है कि अमोनियम दोनों के लिए हार्मफुल होता है, पर नाइट्रेट दोनों के लिए बेनिफिशियल होता है। और फिर जो प्लांट्स होते हैं ना, वो नाइट्रेट को एब्जॉर्ब करता है, वाटर को क्लीन कर देते हैं। फिर वाटर जो है ट्रांसफ़र हो जाता है, क्लीन वाटर ट्रांसफ़र हो जाता है फिश टैंक में। ऐसे करते करते वाटर सर्कुलेशन स्टार्ट रहता है, जिससे हम 95% तक का वाटर बचाते हैं। और फिश टैंक से जो वाटर बायोफिल्टर में आता है वो ग्रेविटी की मदद से आता है। और जो बायोफिल्टर से प्लांट बेड में जो जा रहा है वाटर, वो पंप से हो रहा है, जो हमने सोलर एनर्जी से यूज़ किया है। अपने प्रोजेक्ट को इको फ्रेंडली और एनवायरमेंटल इम्पैक्ट रिड्यूस करने के लिए हमने ये यूज़ किया है। इसमें आप जो प्लांट्स उगा सकते हैं, जैसे कि लीफी वेजिटेबल्स आप इसमें सिर्फ उगा सकते हैं, क्योंकि उन्हें स्पेस कम लगता है उगाने के लिए। बाकी वेजिटेबल्स को कंपेरेटिवली ज़्यादा स्पेस लगता है, लाइक मिंट हो गया, मनी प्लांट हो गया, कोरिएंडर हो गया, spinach, basil plant and etcetera. और फिशेस जो इस एनवायरनमेंट के लिए सफिशिएंट होती हैं वो होती है tilapia, catfish and trout. Thank you sir.
शुभ दुपार. माझं नाव अंगद सूर्यवंशी आणि मी डॉन बॉस्को स्कूलमधून आहे. संतोष डावखर सरांनी हे एक्झिबिशन ऑर्गनाईज केल्याबद्दल, आयोजित केल्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. मला एक्झिबिशनमधून बरंच काही शिकायला भेटलं. माझा प्रोजेक्ट आहे स्मार्ट इरिगेशन सिस्टमबद्दल आणि इनोव्हेटिव्ह ॲग्रिकल्चर. तर याच्यामध्ये माझा ऑटोमॅटिक प्लांट वॉटरिंग सिस्टम आहे, ज्याच्यातून आपण ऑटोमॅटिक झाडांना पाणी देऊ शकतो. आणि याच्यातनं माझ्याकडे जर कुठलाही म्हणजे गाय म्हटलं, बैल म्हटलं, जर शेतात आले तर अलार्म वाजतो, अशी सुद्धा सिस्टम आहे माझ्याकडे. आणि माझ्याकडे अशी एक ट्रॅक्टर आहे ज्याच्यातनं तीन कामं एकदा होतात, म्हणजे शेत पण नांगरली जाते आणि बीज पण पेरले जातात, वरतून जी घास असते म्हणजे गवत असते ती पण कापली जाते. परत माझ्याकडे वॉटर लेवल इंडिकेटर पण आहे, म्हणजे जर विहिरीत जास्त पाणी टाकण्यात आलं तर अलार्म वाजतो, लाईट जळते विहिरीत पाणी जास्त झालं की. याच्यातून शेतकरीला खूप मदत होईल आणि शेतकरी त्याची शेती खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. परतसुद्धा माझ्याकडे जेव्हा इकडे म्हणजे हत्ती येतो, ते सगळं शेत म्हणजे खराब करून टाकतात, म्हणून त्यांना शॉक देण्यात पण येतो, पण तो शॉक फक्त सेफ आहे, त्याच्याने हत्तीला काहीच होत नाही, फक्त थोडासा झटका लागतो आणि त्याला कळतं की इकडे मला जायला नाही पाहिजे. म्हणून याच्याने शेतकऱ्याला खूप मदत होईल. म्हणून हा माझा प्रोजेक्ट आहे. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.